नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही 10वी पास असाल, 7वी पास असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण 7वी पास आणि 10वी पाससाठी 3 महत्त्वपूर्ण नोकरीविषयक जाहिराती निघालेली आहे आणि तिन्ही जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, या 3 जाहिरातीपैकी एक जाहिरात सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे आणि 2 जाहिराती या स्टेट गव्हर्नमेंटची आहे. तर पहा, या 3 महत्त्वपूर्ण जाहिराती कोणत्या आहेत. तर बघा मित्रांनो, पहिली जाहिरात आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. यामध्ये सफाई कर्मचारी कम सब स्टाफ या पदाची भरती निघालेली आहे. आणि मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात हे 20 डिसेंबरपासून झालेली आहे. 9 जानेवारीची अंतिम तारीख आहे. 9 जानेवारीपर्यंत तुम्हाला हा अर्ज भरावा लागेल. ठीक आहे. एक्झाम शुल्क आहे ओपन OBCला 850 रुपये आणि SC ST अपंग माजी सैनिकांना 175 रुपये. यासाठी तुम्हाला GST पण भरावी लागेल. ठीक आहे मित्रांनो, आणि कशा प्रकारे तुम्हाला मानधन दिल्या जाणार आहे तुम्ही चेक करू शकता. तर वयोमर्यादा आहे 18 ते 26 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. ठीक आहे मित्रांनो, जी पात्रता मागितली आहे ते फक्त 10वी पास. जर तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. यामध्ये महाराष्ट्रासाठी 118 जागा आहे. यामध्ये मुंबईच्या 11, अमरावती 27, नागपूर 18, अहमदनगर 18, औरंगाबाद 13, नाशिक 16, पुणे 15. ठीक आहे, यासारख्या डिव्हिजननुसार जागा दिलेल्या आहे. तुम्ही यामध्ये अर्ज भरू शकता. ठीक आहे, 9 जानेवारीची अंतिम तारीख आहे. आणि मित्रांनो, यासाठी तुमची परीक्षा पण घेतल्या जाणार आहे आणि एक्झाम सेंटर तुम्हाला आपल्या महाराष्ट्रातील मेन जिल्ह्यामध्ये दिल्या जाणार आहे. आणि नंतरची जाहिरात आहे वैद्यकीय महाविद्यालय धुळे. यामध्ये पण मित्रांनो गट ड ची भरती निघालेली आहे. यामध्ये प्रयोगशाळा परिचर, पहारेकरी, शिपाई, शवविच्छेदन परिचर, प्राणीगृह परिचर, दप्तरी परिचर, सफाईगार यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, ही जी भरती आहे ही 2 संस्थेमधून घेतल्या जाणार आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, याची जी पात्रता आहे ते सफाईगार या पदासाठी फक्त 7वी पास, जे काही या ठिकाणी सफाईगारची पोस्ट आहे याची पात्रता फक्त 7वी पास आहे आणि जी उर्वरित पोस्ट आहे त्याची पात्रता आहे 10वी पास. तर मित्रांनो, हा अर्ज पण तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 24 जानेवारी. 24 जानेवारीपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. याची अंतिम तारीख आहे 24 जानेवारी आणि 3 जानेवारी. तर उद्यापासून हा अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. अंतिम तारीख आहे 24 जानेवारी. आणि मित्रांनो, अर्ज भरताना या ठिकाणी आपल्या कास्टच्या जागा व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. ठीक आहे, कारण प्रत्येक कास्टसाठी या ठिकाणी एक जागा 2 जागा असे दिलेले आहे, म्हणून अर्ज भरण्याच्या अगोदर पदानुसार आपल्या कास्टच्या जागा या ठिकाणी चेक करणे गरजेचं आहे.
तर एक्झाम शुल्क आहे 1000 रुपये ओपन कॅटेगरीला आणि 900 रुपये मागासवर्गीयांना आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क या ठिकाणी माफ आहे. तर लक्षात ठेवायचं, 24 जानेवारीची अंतिम तारीख आहे. मित्रांनो, 1 नंबरची जाहिरात आहे ते आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर. यामध्ये एकूण 680 जागेची भरती निघालेली आहे आणि जी पात्रता आहे फक्त 10वी पास. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, वेतन श्रेणी 15,000 ते 47,600 या प्रकारे तुम्हाला दिल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, सर्व पदे हे या ठिकाणी गट ड चे आहे, वर्ग 4चे पदे या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, याची जी पात्रता आहे ते फक्त 10वी पास, कमीत कमी तुमची 10वी पास असणे आवश्यक आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 10वी पास याची पात्रता मागितलेली आहे. माध्यमिक शालांत परीक्षा फक्त 10वी पास असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. वयोमर्यादा आहे 30 डिसेंबर 2023नुसार 18 ते 40 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि 18 ते 45 वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. ठीक आहे मित्रांनो, कारण यामध्ये 2 वर्ष तुम्हाला करोनाची ॲड करून देण्यात आलेली आहे, म्हणून 18 ते 40 वर्षापर्यंत ओपन आणि 18 ते 45 वर्षापर्यंत मागासवर्गीय उमेदवार. आणि यासाठी तुमचा 200 मार्कचा पेपर होणार आहे, 100 प्रश्न असणार आहे आणि मराठी 50 गुण, इंग्रजी 50 गुण, सामान्य ज्ञान 50 गुण आणि बुद्धिमत्ता चाचणी अंकगणित 50 गुण. ठीक आहे, प्रत्येक प्रश्न असणार आहे 25 आणि गुण असणार आहे 50 आणि वेळ असणार आहे मित्रांनो 2 तासाचा. ऑनलाईन तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आणि एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि 900 रुपये मागासवर्गीयांना. आणि मित्रांनो, या ठिकाणी माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. ठीक आहे, ही एक्झाम शुल्क तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, याची अंतिम तारीख आहे 20 जानेवारी. 20 जानेवारी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 20 जानेवारीची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, संपूर्ण PDF तुम्हाला या साईटवरून डाउनलोड करता येणार आहे.
मित्रांनो, या 3 महत्त्वपूर्ण नोकरीविषयक जाहिराती या 10वी पासवर आहे. जर तुम्हाला तिन्ही जाहिरातीची PDF लागत असेल तर तिन्ही जाहिरातीची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. आणि तिन्ही जाहिरातीचे व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहे, ते पण तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.